नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण औसा तालुक्यातील काळमाथा या गावात आलेलो आहेत आणि या गावामध्ये मोहन पाटील या प्रगतशील शेतकऱ्यांनी 4 एकरमध्ये आपल्या कलिंगडची लागवड केलेली आहे. एकंदरीत हे कलिंगडची लागवड केलेली असताना हे जवळपास 60 ते 65 दिवसाचं पीक आहे. एकरी या पिकाचे उत्पन्न 25 ते 30 टनाचं ॲव्हरेज निघत असतं आणि एकंदरीत आपण मोहन पाटील यांच्या कलिंगडची लागवड पाहत आहात. हे पाहू शकता आपण, ही सध्या पिकाची अवस्था आहे आणि हे सेटिंग झालेली आहे. जवळपास आता या जर पिकाची आपण जर कंडिशन बघितलं तर 6 ते 7-8 किलोपर्यंत ह्याचं वजन भरतं आणि या प्लॉट संदर्भात त्यांना योग्य मार्गदर्शन कोणाकडून लाभलं व याचे नियोजन कशाप्रकारे केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी मोहन पाटील आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात या पिकासंदर्भात माहिती व यांना जे वेळोवेळी लागलेलं मार्गदर्शन. काय नाव आपलं?
मोहन भाऊसाहेब मोहिते.
आपण आपल्या शेतामध्ये किती एकर कलिंगडची लागवड केलेली आहे?
हे सगळं आहे ते 4 एकरचं आहे. 4ला एक 2-3 गुंठे कमी असेल. कलिंगडच्या आधी आम्ही पपई लावलेली होती. पपई थोडी लावणीमध्ये हुकली आपली, त्याच्यानंतर कलिंगडाचं पीकमध्ये लागवड.
त्यानंतर तुम्ही कलिंगड लागवड करण्याचा विचार केला. ह्या पिक लागवडी संदर्भात आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन व या संदर्भात नियोजन कोणाचं लाभलं?
तसं आमचे काका ह्या ह्याच्यामध्ये होते, बळीराम पाडे झालं तर आपलं हरित क्रांतीवाले आणि आमचे इथं कवटेचे मित्र आहेत ते आपलं दुकानदार अमित कृषी सेवा केंद्र, ह्या दोघा तिघांनी मार्गदर्शन केलेलं आहे वेळोवेळी.
काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आपल्या प्लॉटची?
प्लॉटचे परिस्थिती अशी आहे की 7-8 किलो पस्तोर फळ गेलेलं आहे इथलं.
योग्य परिस्थिती आहे.
योग्य परिस्थिती आहे असं आता तर वाटतंय. ज्या दिवशी तुटून जाईल त्या दिवशी समजायचं कळल काय आहे.
कितीपर्यंत ॲव्हरेज निघण्याची अपेक्षा आहे आपल्याकडे?
तर 20 टन तर ॲव्हरेज निघायची अपेक्षा आहे ह्याच्याकडून.
एकरी?
एकरी.
ठीक आहे. त्याचबरोबर आपल्याकडं नाना मोहिते आपल्यासोबत आलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय म्हणाल, काय वाटतंय आपल्याला या पिकाबद्दल?
चांगला आहे फळ आपली बाग.
साईज वगैरे कशी झाली फळाची?
7-8 किलो पण गेली.
गेली. कसं वाटतंय प्लॉट?
नंबर एक आहे.
काय म्हणाल आपण याच्याबद्दल? ओके. काय अपेक्षा आता पुढून आपल्याला काय वाटतं की बाबा या संदर्भात मार्केटचा भाव वगैरे असताना?
भाव असा 9 रुपये असं ऐकण्यात आलेला आहे. रमजानचे काही दिवस आलेले आहेत तोंडावर, त्याच्यात जर काय वाढलं तर शेतकऱ्याला चांगल्या अपेक्षा भेटतील उत्पन्नाच्या आपल्या.
इतर पिकापेक्षा ह्या पिकामध्ये?
ह्या पिकामध्ये वळायचं कारण काय आहे की 2.5-3 महिन्यामध्ये कशाचे पैसे म्हणजे एवढे होतात एकदम. जर 25 टनाचं ॲव्हरेज जर निघालं तर कसंच आपण ऊसाच्या पुढं राहू शकतो.
एकंदरीत पारंपरिक शेती सोडून आपण नवीन तंत्रज्ञानाकडे जोडलेले आहेत.
जोडलेले आहेत. आम्ही पारंपरिक ऊसाचं घेत होतो. इथंही ऊस बी 50 टनाचं ॲव्हरेज काढले, पण 13-14 महिने ऊसाचं पीक आपल्याला नाही थांबवू शकत. मग ही जवळपास 80 दिवसामध्ये पैसे आपले खुले होऊन जातात. फक्त आपली मेहनत आहे की व्यवस्थितशीर संगोपन, दुकानदाराचं मार्गदर्शन झालं तर आपली करण्याची वृत्ती ही पाहिजे व्यवस्थितशीर.
बरोबर. यानंतर आपण पुढे काय विचार केला बाबा, आता ह्यानंतर काय
आणखीन ह्याच्यानंतर बघूया, सगळ्याची चर्चा करून, दुकानदाराची चर्चा करू, अगर एखादे मार्गदर्शन घेऊ की ह्याच्यात कमी वेळामध्ये काय काढता येईल आपल्याला, त्याच्यानंतर घेऊया आपण विचार करू ह्या गोष्टीबद्दल.
एकंदरीतच आपल्याला योग्य असे मार्गदर्शन मोहन पाटील यांनी दिलेले आहेत आणि आपण पाहू शकता की 4 एकरमध्ये यांनी कलिंगड पूर्ण लागवड केलेली आहेत. एकरी 25 ते 30 टन निघण्याची अपेक्षा आहे. पाहूयात यानंतर यांना अपेक्षा किती टनापर्यंत निघू शकते आणि याला काय योग्य भाव लागू शकतो. धन्यवाद. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र.